शिरूर अनंतपाळ तालुक्यात दोन जिल्हा परिषद गट व चार गणातून 61,063 मतदारापैकी 37,229 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यात सर्वात कमी मतदान म्हणजे 60.97% इतकाच मतदानाचा टक्का झाला. यामध्ये 19,856 पुरुष व 17,373 स्त्रियांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. यामध्ये दोन गटातून 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, तर चार गणातून 18 उमेदवार रिंगणात होते. असे 30 उमेदवारांचे नशीब ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाले आहे व ते ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूम मध्ये तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे चोख पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आले आहे. येरोळ जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शीतल सोनकवडे तर भाजपच्या तुळसाबाई लोंढे व काँग्रेस पक्षाच्या शीतल सोनवणे यांच्यात तिरंगी लढत लागली असून राष्ट्रवादीच्या व भाजपच्या प्रचार प्रमुखांची ही अस्मितेची लढाई होती. यात कोण सरस ठरेल हे चित्र 9 तारखेला तर स्पष्ट होणारच आहे. यामध्ये येरोळ गणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पूनम खंडेराव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून अहिल्याबाई प्रभाकर बंडगर यांच्या चुरशीची लढत लागली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस तथा प्रवक्ते सूरजदादा चव्हाण व काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष प्रभाकर बंडगर यांच्या अस्मितेची लढाई बनली होती. कोण सरस ठरेल हे स्पष्ट तर चित्र 9 तारखेला होणारच आहे. तर हिप्पळगाव गणात चक्क 7 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यामध्ये प्रत्येक पक्षाने मातबर उमेदवार दिले होते, परंतु लढत मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रवींद्र धुमाळ हे सूरजदादा चव्हाण यांचे कट्टर समर्थक समजले जातात. तर शिवसेना उबाठा गटाकडून भागवत वांगे व अपक्ष उमेदवार राम नरवाडे या काँग्रेस व काँग्रेसचे उमेदवार ज्ञानेश्वर पाटील यांच्यामध्ये मुख्य लढत होती. या तिघांना यात कोण सरस ठरेल हे लवकरच समजेल. तर साकोळ गटातून भाजपकडून विठ्ठलराव वाघमारे व काँग्रेस पक्षाकडून माणिकराव गायकवाड अशी दुरंगी लढत लागली होती. तर साकोळ गणातून भाजपकडून मीना तुकाराम लांडगे हे माजी सभापती कृषी गोविंदराव चिपकर यांचे समर्थक समजले जातात. तर काँग्रेसकडून आशा सूर्यवंशी या दोघात मुख्य लढत होती. तर हिसामाबाद गणातून एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना धनुष्यबाण घेऊन एकमेव मुस्लिम उमेदवार सय्यद हमीद गोरमिया पटेल हे सर्व ताकदीने रिंगणात उतरले होते. भाजपाकडून हिसामाबाद येथील बालाजी जाधव व काँग्रेस पक्षाकडून धोंडीराम ढोक हे रिंगणात उतरले होते. अशी तिरंगी लढत हिसामाबाद गणातून होती. यामध्ये चारही पंचायत समिती गणातून अनपेक्षित निकाल हाती लागतील असे चित्र स्पष्ट झाले आहे. जिल्हा परिषद दोन गटातून राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप व काँग्रेस या तिन्ही पक्षामध्ये रस्सीखेच झाली आहे. यात कोण दोन पक्ष वरचढ ठरतील हे 9 तारखेला तर चित्र स्पष्ट होणारच आहे. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.